अशी ही कणिक चाळणीमध्ये ठेवून तर पहा, पाहुणे मंडळी आले त्यांच्यासाठी सुद्धा सहज करता येईल अशी मस्त रेसिपी.
तर या साईजच्या वाटीने मी रवा घेतलेला आहे. रवा घेताना मात्र एकदम बारीकच आपल्याला रवा घ्यायचा आहे. जो झिरो नंबरचा येतो ना त्या रव्याचा वापर करायचा आहे. तर दोन वाटी रवा घेते. तुम्ही कोणत्याही कपाने किंवा वाटीने हे प्रमाण घेऊ शकता. जाड रवा जर का तुमच्याकडे असेल तर घेतलेला रवा मिक्सरच्या भांड्यात टाका आणि तो मिक्सरला असा बारीक फिरून घ्या छान. त्यानंतर दोन वाटी रव्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजेच रव्याच्या निम्मे गव्हाच्या पिठाचा आपल्याला वापर करायचा आहे. आता यामध्ये एक चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा असा थोडासा हातावरती क्रश करून घेतला का ओव्याचा फ्लेवर रेसिपीमध्ये छान येतो. त्यासोबतच अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहे. जिरे असे हलके कुटून घातले तर छान असते. पाव चमचा हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकण्याचा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे आणि चिमूटभर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी इतपत मी या ठिकाणी बेकिंग सोड्याचा वापर करत आहे. तुम्हाला जर का बेकिंग सोडा वापरायचा नसेल तर यामध्ये दोन टेबलस्पून तेल तुम्ही घालू शकता. तेल किंवा तुपाचा वापर करू शकतात, म्हणजे बट्टी छान खुसखुशीत होईल. आता सगळं हे घातलेलं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतरच पाणी घ्यायचं आहे आणि असं थोडं थोडं पाणी टाकून हे जे पीठ आहे बट्टीचं मळून घ्यायचं आहे. बट्टीचं पीठ मळत असताना एकदम आपल्याला पाणी पिठामध्ये टाकायचं नाही, तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकूनच छान असं घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर पीठ हे मळत असताना आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो त्यापेक्षा घट्टसर मळायचं आहे. पीठ छान असं स्मूथ मळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता इतपत ते घट्टसर आहे, चपातीपेक्षा थोडं जास्त. आता यावरती एखादी बाउल झाकून ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं हे पीठ असंच आपल्याला बाजूला झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत वरण लावायचं आहे कुकरला, म्हणून एक वाटी तुरीची डाळ घेतली आणि पाव वाटी म्हणजेच पोहे खाण्याचे दोन चमचे मुंगाची डाळ आणि दोन चमचे मसूरची डाळ घ्यायची आहे. जर का मसूरची डाळ नसेल तुमच्याकडे तर फक्त मुंगाची डाळ आणि तुरीची डाळही तुम्ही घेऊ शकतात, पण तिघं प्रकारच्या डाळी घेतल्या तर हे वरण चवीला अप्रतिम लागते. आणि वरण खाल्ल्यानंतर तुम्हाला जर का ॲसिडिटी होत असेल तर ह्या मिक्स डाळीचं वरण नक्कीच करून पहा, चवीलाही छान लागते आणि ॲसिडिटीही होत नाही. तर ह्या डाळीमध्ये पाणी घालून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ डाळी धुवून घेतल्या. त्यानंतर पाव चमचा हळद टाकली आणि साधारण एक ग्लास पाणी घालायचं आहे. आता सगळं हे मिक्स करून घेऊ चमच्याने आणि कुकरचं झाकण लावायचं आहे. मीडियम गॅसवरती कुकरच्या तीन ते चार शिट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे, म्हणजे छान असं मऊ लोण्यासारखं हे वरण शिजेल. आता वरण शिजत आहे तोपर्यंत आपण हे पीठ पाहूया. साधारण दहा मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे, कारण यामध्ये आपण रवा घातलेला होता. रवा छान असा हा मुरलेला आहे.
आणि थोडंसं आपण मळलेलं होतं त्यापेक्षा थोडंसं हे घट्टसर सुद्धा पीठ झालेलं आहे. पुन्हा हे पीठ थोडंसं हाताने मळून घेऊ म्हणजे छान स्मूथ होईल. आता या पिठाचे आपल्याला अशा प्रकारचे उंडे करायचे आहे. एकसारखे उंडे होण्यासाठी असं थोडासा लांबट भाग करा आणि मग हाताने एकसारखे असे हे उंडे तोडून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात ह्या साईजचे जसे आपण चपात्यांसाठी उंडे बनवतो ना त्या साईजचे उंडे या ठिकाणी होत आहे. तर दोन वाटी रवा आणि एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये साधारण या ठिकाणी नऊ उंडे हे झालेले आहे, असे हे थोड्या मोठ्या साईजचे. आता हे उंडे करून घेतल्यानंतर छान असे आपल्याला गोल करायचे आहे या प्रकारे. त्यानंतर लाटून घ्यायचं आहे चपातीप्रमाणे. लाटत असताना पीठ लावायचं आहे म्हणजे पोलपाटाला किंवा लाटण्याला ही चपाती चिटकणार नाही. असं थोडंसं पीठ लावून घेतल्यानंतर लाटून घेते. एकसारखं असं पातळसर जेवढी मोठी चपाती ही लाटता येईल त्यानुसार लाटायचं आहे. म्हणजे तुम्ही ज्या साईजचा उंडा घेतला असेल त्या साईजची ही चपाती अशी लाटली जाते. पातळसर चपाती लाटून घेतलेली आहे, ती ताटामध्ये काढलेली आहे बाजूला. तशाच पद्धतीने आणखी दुसरा उंडा घेते, पिठामध्ये बुडून घेते आणि लाटून घ्यायचं आहे. ही चपाती लाटत असताना आपण चपातीप्रमाणे ह्यांना तेल वगैरे लावायचं नाही, तर अशाच प्रकारे फक्त एकसारखी ही चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता दुसरी चपाती सुद्धा लाटून झालेली आहे. तर अशाच प्रकारे साधारण मी चार ते पाच चपात्या ह्या लाटून घेतलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता असं थोडंसं हलकं पीठ लावून चपाती लाटली तर ती नंतर एकमेकांना चिटकत सुद्धा नाही. आणि अशा प्रकारे ह्या ताटामध्ये चपात्या टाकत घेतलेल्या आहे अशा प्रकारे. आता शेवटची जी चपाती आहे ती आपल्याला पोलपाटावरतीच राहू द्यायची आहे आणि ह्या चपातीला अशा प्रकारे तेल लावायचं आहे. तेल लावताना तुम्ही ब्रशचा सुद्धा वापर करून घेऊ शकतात किंवा हातानेही लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तर ब्रशने हे तेल असं लावून घेते सगळीकडे एकसारखं. जास्तही आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही, अगदी हलकं असं पसरट तेल हे लावून घेतलेलं आहे. त्यानंतर लाटून घेतलेली दुसरी चपाती त्यावरती अशा प्रकारे पसरून घ्यायची आहे आणि वरतून तेल लावायचं आहे. जर का ब्रश नसेल तर अशा पद्धतीने हाताने तेल लावून घ्या. ब्रशपेक्षा हाताने तेल छान असं व्यवस्थित लागते, म्हणून मी बाकीच्या सगळ्या चपात्यांना हातानेच तेल लावून घेते. तुम्ही पाहू शकता फक्त एकावरती एक चपाती ठेवताना ती व्यवस्थित आपल्याला अशा प्रकारे आथरून घ्यायची आहे, व्यवस्थित करायची आहे पूर्ण काठ वगैरे आणि तेल लावत घ्यायचं आहे या प्रकारे. तर नऊ उंडे झालेले होते, तर मी सुरुवातीला पाच चपात्या ह्या लाटून घेतलेल्या आहे. आतापर्यंत ह्या तीन चपात्या ठेवलेल्या आहे. ही चौथी चपाती अशा प्रकारे जर का थोडीशी जागा शिल्लक राहत असेल तर चपाती व्यवस्थित आपल्याला हातानेही ताणून व्यवस्थित पूर्णपणे पसरून घ्यायची आहे आणि सगळ्या चपात्यांना अशाच प्रकारे तेल लावत घ्यायचं आहे. आता ही जी पाच नंबरची चपाती आहे ती सुद्धा त्यावरती टाकायची आहे. आता ह्या पाच चपात्या अशा एकावरती एक ठेवून घेतलेल्या आहेत तेल लावून. त्यानंतर ह्या ज्या चपातीचा आपल्याला रोल करायचा आहे. रोल करत असताना असं थोडंसं हलकं आपल्याला तेलाचा हात लावत घ्यायचा आहे. ह्या प्रकारे तुम्ही पाहू शकतात. अशा प्रकारे तेल लावत घ्यायचं आहे थोडं थोडं आणि रोल हा करत घ्यायचा आहे. रोल आपल्याला जास्त असा हलक्या हातानेही करायचा नाही आणि जास्त दाबून सुद्धा करायचा नाही. तर अशा प्रकारे हा रोल मी करून घेतलेला आहे. असं तेल लावून घेतलं का जे पूड आहेत ना ते छान असे वेगवेगळे दिसत असतात. तर आता हा जो रोल आहे पहिला रोल आपला तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, हा रोल मोठा आहे. हा जो रोल आहे आपल्याला स्टीम करायचा आहे. एवढ्या मोठ्या चाळणीमध्ये हा रोल बसणार नाही म्हणून मध्यभागून असे दोन तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहे. रोल हा कापून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकतात या ठिकाणीच असे भरपूर लेअर वेगवेगळे असे झालेले आहे. आणि आधीच्या रोलप्रमाणेच बाकीचे जे चार उंडे राहिलेले आहेत त्याचे सुद्धा अशाच प्रकारे हे चपात्या लाटून रोल हे करून घेतलेले आहे. चाळणी घेतलेली आहे, चाळणीला तेल लावून घेतलं आणि चाळणीमध्ये हे रोल ठेवून घेतले. त्यानंतर गॅसवरती पसरट भांड्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे, त्यामध्ये स्टँड ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच त्यामध्ये चाळणी ठेवायची आहे, वरतून झाकण ठेवायचं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटासाठी हे स्टीम करून घ्यायचं आहे. स्टीम होत आहे तोपर्यंत आपण डाळ शिजवण्यासाठी ठेवलेली होती ती सुद्धा मस्त अशी शिजलेली आहे. मी तुम्हाला कुकर हे उघडून दाखवते. डाळ मस्त अशी मऊसूत शिजलेली आहे. त्यानंतर रवीने ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. छान अशी स्मूथ ही डाळ झाल्यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे. त्यानंतर गॅस चालू करते आणि तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. थोडीशी तडतडल्यानंतर दोन ते तीन तेजपत्त्याचे पानं टाकायचे आहे आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालते. ही थोडीशी फ्राय झाली का त्यामध्ये एक चमचा लसूणची पेस्ट टाकते. साधारण सात ते आठ लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे बारीक अशा, त्या परतून घ्यायच्या आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण एक वाटी कांद्याचे काप कांदा घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच त्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे.
कांदा असा अर्धवट भाजू द्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी दोन मीडियम साईजचे टमाटर बारीक चिरून घेतलेले आहे. साधारण एक वाटी एकदम फाईन बारीकच टमाटरचे काप करायचे आहे आणि कांदा हा अर्धवटपेक्षा थोडा जास्त भाजून झाल्यानंतर हे टमाटरचे काप त्यामध्ये टाकायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. मीडियम चवीची मिरची पावडर आहे म्हणून मी दोन चमचे मिरची पावडर टाकते, अर्धा चमचा धनेपूड घालते आणि पाव चमचा गरम मसाला टाकते. एवढे हे सुके मसाले टाकून घेतल्यानंतर परतून घ्यायचं आहे. हे जे सुके मसाले आहे हे व्यवस्थित छान असे भाजावे, छान तरी सुटावी त्यासाठी या मसाल्यांमध्ये अगदी थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे पाणी टाकून घेतल्यानंतर मिक्स करायचं आहे. जास्तही पाणी टाकायचं नाही, अगदी थोडंसंच पाणी टाकून हे मिक्स करून घेतलेलं आहे. टमाटरचे काप छान असे मऊ शिजावे त्यासाठी एखाद मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलं. एक मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे टमाटरसुद्धा छान असा मऊ झालेला आहे आणि मसालेसुद्धा मस्त असे भाजले गेलेले आहे. त्यानंतरच कुकरमध्ये शिजवून घेतलेलं हे जे वरण आहे डाळीचं ते टाकायचं आहे या मसाल्यामध्ये. असं व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं का त्यामध्ये पाणी घालायचं आहे. कुकरला काही प्रमाणामध्ये डाळ ही चिटकलेली होती म्हणून त्यामध्येच थोडं पाणी टाकलं आणि पाणी टाकून घेतल्यानंतर आपल्या आवश्यकतेनुसार या वरणामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना मात्र गरमच पाण्याचा वापर करा. तुम्ही पाहू शकता इतपत साधारण दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घेतलं. इतपत हे पातळसर आहे, मात्र नंतर हे जसं थंड होतं तसं घट्टसर होत असतं. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. साधारण एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता ह्याच्या वरणाला मस्त खडखडून आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आहे. म्हणजे वरणाला अशी छान तरीसुद्धा येते. कमी गॅसवरती एक ते दोन मिनटं शिजवून घेतलेला आहे. नंतर अगदी कमी गॅसवरती शिजवल्यामुळे मस्त वरणाला तरीसुद्धा आलेली आहे आणि रंगही छान लाल दिसत आहे. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे कोथिंबीरची पाने टाकून घेतलेली आहे आणि असं आपलं छान हे वरण तयार झालेलं आहे. आता बट्टी आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता हा रोल काढून घेतलेला आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच सुरीने हे रोल आपल्याला चिरून घ्यायचे आहे. ह्या प्रकारे असे छोटे छोटे काप करायचे आहे. तुम्ही पाहू शकतात किती लेयर सुटलेले आहे बट्टीला, मात्र असे थोडेसे रोल सुटत असतात. तर त्यासाठी काय करायचं तेही आपण पुढे पाहूया. असे हे काप केल्यानंतर रोल जर सुटत असेल तर या ठिकाणी साधारण दोन चमचे गव्हाचं पीठ हे भिजवून घेतलेलं आहे. अशी थोडीशी पातळसर कणिक केलेली आहे गव्हाच्या पिठाची आणि ते गव्हाचं पीठ या ठिकाणी लावायची आहे ती कणिक.
तुम्ही पाहू शकता असं हे चिटकून घ्यायचं आहे रोलचं शेवटचं टोक, म्हणजे तळताना हा रोल सुटत नाही. तर अशाच प्रकारे संपूर्ण ह्या बट्ट्या कापून घ्यायच्या आहे आणि संपूर्ण हे पीसेस जे आहे ते आपल्याला चिटकून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि गरम तेलामध्ये ह्या ज्या बट्ट्या आहे आपल्याला अशा प्रकारे सोडत घ्यायचे आहे. साधारण एक वेळेस पाच ते सहा बट्ट्या ह्या कढईमध्ये टाकल्या जातात. ज्या साईजची कढई असेल त्यानुसार तुम्ही ह्या बट्ट्या कमी जास्त टाकून तळून घेऊ शकतात आणि त्यानंतर मस्त अशा रंगावरती येईपर्यंत मोठ्या गॅसवरती ह्या बट्ट्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. बट्ट्या तळत असताना गॅसची फ्लेम कमी करायची नाही. कमी गॅसवरती जर का ह्या बट्ट्या तळल्या तर तेलकट होतील आणि कडकही होतील. तर मोठ्या गॅसवरती मस्त असा छान खमंग होईपर्यंत आणि मस्त छान रंग येईपर्यंत ह्या बट्ट्या तळून घेतलेल्या आहे. ह्या प्रकारे जास्त डार्क ब्राऊनही करायच्या नाही आणि पांढरटही ठेवायच्या नाही. असा रंग आला की तुम्ही पाहू शकतात किती छान लेयर दिसत आहे आणि रंगही अगदी मस्त छान असा आलेला आहे. अशाच प्रकारे बाकीच्याही राहिलेल्या संपूर्ण बट्ट्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. अशाही तुम्ही हाताने सोडून घेऊ शकतात आणि जर का नवीन शिकणारे असाल तर झाऱ्यामध्ये घ्यायचे हे बट्टीचे काप आणि मग तेलामध्ये सोडायचे. तर आता संपूर्ण बट्ट्यांना अशा मस्त छान रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे उलटपालट करून घ्यायचे आहे तळताना आणि दोघं बाजू मस्त खमंग होईपर्यंत तळून झाल्यानंतर तेलाच्या आतून ह्या प्रकारे काढून घ्यायचे आहे. एखाद मिनिटं तेल पूर्ण हे निथळून घ्यायचं आहे. काही सेकंद नंतर ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता थोडंसुद्धा यावरती तेल नाही आणि अजिबात तेलकट ह्या बट्ट्या दिसत नसतात. कुठेही तुम्हाला तेलकट ही बट्टी दिसणार नाही. तुम्ही पाहू शकता अशाच प्रकारे संपूर्ण ह्या बट्ट्या तळून घेतलेल्या आहे. किती मस्त ह्या बट्ट्या दिसत आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. एक नाही तर सगळ्याच बट्ट्यांना मस्त असे रोल आलेले आहे. मी तुम्हाला जवळूनही दाखवते आणि रंगही अतिशय मस्त असा आलेला आहे. तर जेवढी दिसायला छान दिसत आहे तेवढीच ही बट्टी आतमधून एकदम खुसखुशीत मऊ आणि चविष्ट बट्टी होत असते. तर आता ही जी बट्टी आहे मी तुम्हाला चुरूनही दाखवते. अशा प्रकारे बट्टी ही चुरताच लगेच ही चुरली जात आहे. तर मंडळी यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल बट्टी ही किती खुसखुशीत झालेली आहे. एकदम मऊ सॉफ्ट आणि कुरकुरीत अशी ही बट्टी होत असते. चवीला अप्रतिम लागणारी ही बट्टीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर आता साधारण या ठिकाणी मी तीन बट्ट्या ह्या चुरून घेतलेल्या आहे आणि अशा बट्ट्या चुरून घेतल्यानंतर त्यावरती हे मस्त असं चमचमीत आपण चविष्ट केलेलं वरण टाकायचं आहे आवश्यकतेप्रमाणे आणि वरतून तुपाची धार टाकायची आहे. असं हे जेवण खानदेशमध्ये अतिशय प्रसिद्ध असं आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, तुमच्या घरातील सगळ्यांना हे जेवण आवडेल. आणि हो, हे खानदेश प्रसिद्ध बट्टी आणि वरणाची रेसिपीची लिंक तुमच्या नातेवाईक मित्रपरिवारामध्ये तुम्हाला शेअर करावीशी वाटत असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओची लिंकसुद्धा शेअर करून घेऊ शकता. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.